Shree Swami Samarth. तुमचं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. ह्या महिन्यातली संकष्टी चतुर्थी ही विशेष मानली जाते. या दिवशी विधिपूर्वक गणेशाची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर करतात. व्रत आणि उपासनेव्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात सुख प्राप्त होते. हे उपाय जाणून घेण्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया गणेशाला प्रसन्न करण्याचे उपाय. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एका कच्च्या सुती दोरा घेऊन गणपतीसमोर ठेवावा व ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळेस जाप करावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतः जवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. जर तुम्हाला व्यवसायासंबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करू शकता. गणेश चालिसाचे पाठ करू शकता. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पित करावा. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान व बलप्राप्ती होते. जर एखाद्या व्यक्तीचा बुधग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तसेच बुधग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर आहे. श्री गणेशांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवे मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवता येतो. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम ग गणपतये नमः मंत्राचा 108 वेळा जाप करा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील व सुख समृद्धी वृद्धी होईल.